नमस्कार, BRAMHAND NEWS मध्ये आपले प्रथमतः स्वागत आहे. मुख्याध्यापक अथवा केंद्रप्रमुखपदी पदोन्नती मिळाल्यास मिळणार एक आगाऊ वेतनवाढ. जिल्हा परिषदेतील प्राथमिक शाळांमधील पदवीधर प्राथमिक शिक्षकांना पदवीधर प्राथमिक मुख्याध्यापक अथवा केंद्रप्रमुखपदी पदोन्नती दिल्यानंतर वेतन निश्चिती करताना त्यांना आगाऊ एक वेतनवाढ देण्याबाबत शासन निर्णय जाहीर करण्यात आला आहे. पदवीधर वेतन श्रेणीतील पदवीधर प्राथमिक शिक्षक या पदावरून पदवीधर प्राथमिक मुख्याध्यापक अथवा केंद्रप्रमुख पदी पदोन्नती मिळाल्यानंतर काही जिल्हा परिषदा वेतन निश्चिती करताना महाराष्ट्र नागरी सेवा वेतन नियम 1981 नियम 11चा 1 अ नुसार पदोन्नतीची एक काल्पनिक वेतनवाढ देत नसल्याचे महाराष्ट्र राज्य अपग्रेड मुख्याध्यापक महासंघ व काही माननीय विधानसभा आणि विधान परिषद यांच्या पत्रान्वये शासनाच्या निदर्शनास आल्याने याबाबत सर्व समावेशक सूचना देण्याबाबतचा प्रस्ताव शासन स्तरावर विचाराधीन होता. पदवीधर प्राथमिक शिक्षक संवर्गातून सेवाज्येष्ठता आणि गुणवत्ता व सामाजिक आरक्षण या निकषांवर पदोन्नती झालेल्या मुख्याध्यापकांना ग्रामविकास विभागाच्या दिनांक 18 नोव्हेंबर 1988च्या शासन निर्णयानुसार पदवीधर प्राथमिक मुख्याध्यापक हे पदनाम निश्चित करण्यात आले आहे. शालेय शिक्षण विभाग शासन निर्णय क्रमांक दिनांक 14 नोव्हेंबर 1994 अन्वये प्राथमिक शिक्षणाच्या सार्वत्रिकरण व साक्षरता यासाठी केंद्रप्रमुख पदाची निर्मिती करण्यात आली आहे. पदवीधर प्राथमिक शिक्षक हा त्यास संबंधित शाळेत नेमून दिलेल्या विषयाच्या अध्यापनापुरता मर्यादित असतो. तो इयत्ता 6 ते 8 मधील विशिष्ट विषयांचे अध्यापनाचे कामापुरता मर्यादित असतो. परंतु पदवीधर प्राथमिक मुख्याध्यापक हा शाळेचे संपूर्ण व्यवस्थापनासाठी जबाबदार असून त्यांना दर आठवड्यात किमान 18 तास अध्यापन करणे बंधनकारक आहे व उर्वरित कालावधी त्याला संबंधित शाळेचे प्रशासन व संनियंत्रण हाताळावे लागते. तसेच केंद्रप्रमुखास जिल्हा परिषदेच्या 10 शाळांचे पर्यवेक्षण व साप्ताहिक 6 तासांचे किमान अध्यापन करणे बंधनकारक आहे. अशा प्रकारे पदवीधर प्राथमिक मुख्याध्यापकांचे व केंद्रप्रमुखांचे उपरोक्त कामकाज लक्षात घेता पदवीधर प्राथमिक शिक्षकास केंद्रप्रमुख अथवा पदवीधर प्राथमिक मुख्याध्यापक पदावर पदोन्नती मिळाल्यानंतर त्याच्या कर्तव्य व जबाबदाऱ्यांमध्ये निश्चितपणे वाढ होते. त्यामुळे महाराष्ट्र नागरी सेवा वेतन नियम 1981 मधील नियम 11चा 1 खालीलप्रमाणे तरतुदीस अनुसरून पुढीलप्रमाणे सूचना देण्यात येत आहे. काय शासन निर्णय आहे ते सविस्तर बघूया.
महाराष्ट्र नागरी सेवा वेतन नियम 1981 मधील नियम 11चा 1 पुढील प्रमाणे तरतूद आहे. नियम 11चा 1, नवीन पदावरील नियुक्तीमुळे जुन्या पदाच्या कर्तव्यापेक्षा किंवा जबाबदाऱ्यांपेक्षा अधिक महत्त्वाची कर्तव्ये किंवा जबाबदाऱ्या येत असतील आणि ए वर्ग 2च्या पदापेक्षा वरच्या दर्जाचे नसलेले पद तो धारण करीत असेल तर त्याचे वरच्या पदाच्या समयश्रेणीतील प्रारंभिक वेतन हे खालच्या पदाच्या ज्या टप्प्याला त्याचे वेतन असेल त्या टप्प्याला एक वेतनवाढ मिळवल्यानंतर आणि वेतनमानातील कमाल वेतन घेणाऱ्या शासकीय कर्मचाऱ्याच्या बाबतीत मागील वेतनवाढी इतकी रक्कम मिळाल्यावर जे मानीव वेतन येईल त्याच्या पुढील टप्प्यावर निश्चित करण्यात येईल. पदवीधर प्राथमिक मुख्याध्यापक पदाचे व केंद्रप्रमुख पदाचे उपरोक्त नमूद कामकाज लक्षात घेता पदवीधर प्राथमिक शिक्षकास पदवीधर प्राथमिक मुख्याध्यापक अथवा केंद्रप्रमुख पदावर पदोन्नती मिळाल्यानंतर त्याच्या कर्तव्य व जबाबदाऱ्यांमध्ये निश्चितपणे वाढ होते. त्यामुळे पदवीधर प्राथमिक शिक्षकास पदवीधर प्राथमिक मुख्याध्यापक अथवा केंद्रप्रमुख या पदावर पदोन्नती मिळाल्यानंतर पदोन्नती स्वीकारल्यानंतरचे वेतन निश्चित करताना महाराष्ट्र नागरी सेवा वेतन नियम 1981 मधील नियम 11चा 1 तरतुदीनुसार एक वेतनवाढ देऊन त्याची वेतन निश्चिती करण्यात यावी. सदर शासन निर्णय शासन निर्णय प्रसिद्ध झाल्याच्या दिनांकापासून लागू राहील. सदर शासन निर्णय वित्त विभागाच्या अनौपचारिक संदर्भ क्रमांक 325/23/सेवा 3 दिनांक 8/8/2023 अन्वये प्राप्त मान्यतेने व सहमतीने निर्गमित करण्यात येत आहे. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.government.in या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आला आहे. हा शासन निर्णय डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात येत आहे. धन्यवाद. अशा प्रकारची महत्त्वपूर्ण माहिती, लेटेस्ट आणि सविस्तर GR तसेच नवनवीन घडामोडी, नवीन परिपत्रक, शासन निर्णय आणि नोकरी संदर्भातील जाहिराती बघण्यासाठी लगेच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि BRAMHAND NEWS या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉनचे बटन प्रेस करा, जेणेकरून नवनवीन माहिती प्रथम आपणापर्यंत पोहोचेल. BRAMHAND NEWS network, Akole, Ahmednagar.